आज आपण वार्ड क्रमांक 17मध्ये अशोक नगर येथे महापुरुष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून थांबवण्यात आलेला आहे. त्यांना विचारूया की काय त्यांचं मत आहे. ताई, काय मत आहे तुमचं? मग जनता तुमच्या पाठीशी आहे, काम करणार का तुमच्याशी?
प्रभाग 17 मध्ये आहे, कोण थांबलेलं आहे इथं?
भागरथाबाई महापुरे.
हा?
भागरथबाई महापुरे.
असं आहे का?
हा.
मग त्याला आता या वयात
विजू सावकार हाय.
हा.
अजून ते हुडे हाय. हा.
तुम्ही मतदान कोणाला करणार आहात?
फुलाला करणार.
फुलाला?
हा.
म्हणजे महापौर सोबत आहात म्हणा की तुम्ही?
हा, महापुरे साहेब.
आणि विजय निटुरे साहेब सोबत पण आहात?
सगळ्या बरं, हुडे सोबत तिघा बरं हाव.
असं आहे.
हा.
मग आता हे मावशी निवडून येईन का?
ये ना तर काय झालं, एवढी पब्लिक आहे की.
नाही, असं ऐकण्यात आले हे पैसे देऊन जमा केलेली पब्लिक असं ऐकण्यात आले, खरं आहे का?
हा. कोण म्हणलं?
खरं आहे का मावशी?
नाही, नाही, नाही.
हा, बोला मावशी.
कुणाला पैसे दिलेले नाही, हे मावशी निवडून येते.
नक्की?
नक्की.
तुमचं नाव मावशी?
सरुबाई विठ्ठल कांबळे.
बरं, तुमचं मावशी?
ज्योती मनोज नावंदे.
हे मावशी येणार का नाही?
येणार, सावकार बी येणार, मावशी बी येणार.
आणि वरे?
वरे बी येतात, सगळे येतात.
तीन कमळाला मारायला मग ते.
तीन कमळ.
नाव मावशी?
ज्योती सांगले की, ज्योती मनोज नावंदे सांगले की.
गंगाबाई तुकाराम नावंदे.
इथं कामं झाल्यात का मावशी वार्डामध्ये तुमचे पूर्ण?
काम होत्यात बिन करत्यात बी आता.
आणि मागल्या काळामध्ये पूर्ण तुमच्या गल्लीचे जे कामं होते ते कामं परिपूर्ण झाल्यात तुमचे?
सावकारच्या हातावरच झालेले आहेत काम. आणि पुढे बी अपेक्षा सावकारच्या हातावरलीच आहे आमची.
म्हणजे हा.
हा.
मग आता गल्लीमध्ये कोणते काम शिल्लक राहिले नाहीत?
आता कोणते काम नाहीत, आता किरकोळ काम असतील.
हा.
नाहीत कसं म्हणता येते, किरकोळ काम आहेत, पण त्यांनी लक्ष देणारच आहेत, करणारच आहेत.
मग त्यांनी वचन दिले तुम्हाला काम पूर्ण करतो म्हणून?
पूर्ण भरवसा दिलेलाच आहे आणि त्यांनी आता पहिलं बी निवडून आलेलेच आहेत, आम्ही निवडून दिलेलेच आहोत. आम्हाला खात्री आहे. हा.
त्यांच्या मागे आहो का महापौर त्याच्यासोबत?
ह्याच्या मागच आहो.
हा?
त्या मागच आहो.
असं?
हा.
कांबळे बोलते.
काय म्हणते वार्डामध्ये तुमच्या 17 वार्डामध्ये?
वार्ड क्रमांक 17 मध्ये चांगलेच आहेत उमेदवार. वेळेला वेळे प्रसंगी अर्ध्या रात्री उमेदवार ते धावून जाणारे आहेत. आमचं मत त्यांनाच आहे.
असं आता मावशी गल्लीचा विकास काही झालेला दिसला नाही, रोड नाली तसे दिसलाले.
आता हे परवा
पदावर नसताना पण ते अर्ध्या रात्री प्रत्येकाच्या वेळेला धावणारे माणसं आहेत. ते निवडून आल्यावर परत करणार.
हे परवा खोदलेला आहे. चांगल्या रोडा होत्या ते फोडून
हे आता पाईपलाईन साठी खोदलेले काम आहे ते.
भाले.
काय म्हणते वार्ड तुमच्या वार?
वार्डात आमच्या सर्वात चांगला आहे. बीजेपी लाच आम्ही मतदान प्रत्येक वेळेस निवडून आणलेले आहे.
सगळ्या कामात झाले तुमच्या वार्डातले?
हा, संपूर्ण कामं झाल्यात, सगळं जे हे झालंय, व्यवस्थित आहे सगळं आमच्या वार्डामध्ये, असं काही हे नाही.
कचऱ्याची गाडी वगैरे येते गल्लीमध्ये?
सगळं कचऱ्याची गाडी येते आहे, परत सगळ्या सोयी सेन सगळं न्यूट्री सावकार, रिजू सावकार ते सगळे बघतात. आणि पहिलंच आम्ही भाजपलाच मतदान करतो, भाजपचेच लोक आहो आम्ही.
आता हे थांबलेले उमेदवार निवडून येईल अशी आशा आहे?
हा, 100% येतात त्यांनी.
नाही, असं चर्चा आहे की
नाही नाही, असं होऊ नाही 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 असं होऊ शकत नाही. 100% येऊ शकतात त्यांनी.
100%
हा, 100% खात्रीने येऊ शकतात.
मग आताचा गुलाल यांच्याच नावानं उधळणार आहे.
हा, यांच्याच नावानं उधळणार गुलाल यांच्याच.
भाऊ, आधी प्रभाग क्रमांक किती आहे?
वार्ड क्रमांक 17 आहे.
हा, कोण थांबलेलं आहे इथं?
भागीरथाबाई समर्थ महापुरे व विजय राजेश्वरजी निटोरे व श्वेताताई सचिन होडे हे नगराध्यक्षाला थांबलेले आहे.
मग इथं वार्ड मेंबरसाठी कोण आहे?
वार्ड मेंबरसाठी भागीरथाबाई महापुरे व विजय निटोरे, भागीरथाबाई समर्थ महापुरे व विजय राजेश्वर निटोरे.
तुमच्या आईच्या पाठीशी पब्लिक पूर्ण आहेत का?
पूर्ण पूर्ण पब्लिक पाठीशी आहे.
पुढचे होणारे कामं करताल का तुम्ही?
बिलकुल करणार, करत आलं, आणखी पुढेही करणार, आतापर्यंतही झालेले आहे.
पण काही चर्चा आहे की वय झालेल्या लोकांना उमेदवारी दिल्या म्हणून सुद्धा काही टाळाटाळ करत आहेत सांगितले.
ते लोकांची दिशाभूल करण्यासाठी काही विरोध पक्ष काही असं काही अफवा उठत आहेत, त्या पक्षावर असं अफवेवर कोणी लक्ष देत नाही. तरीही आमच्या जनता पाठीशी खंबीरपणे, गंभीर नेतृत्वपणे आमच्या पाठीशी आहे.
म्हणजे काही लोकांचं म्हणणं आहे की तुम्ही जिंकून आल्यानंतर कामं करणार नाही, आपलंच घर भरणार, असं ऐकण्यात आलेलं आहे.
हे शक्य नाही, कारण कसं आहे, बोलणाऱ्याचं तोंड आपण धरू शकत नाही, कारण त्याला प्रत्येकाला बोलायला त्याचं तोंड आहे, त्याचं तोंड तर आपण रोखू शकत नाही. पण जनतेला माहिती आहे आपण काम करत आलो, काम करणार आहोत आणि काम करणार.
म्हणजे आता तुमचं निर्णय हे आहे की तुमचं म्हणणं हे आहे की या अंदाचा गुलाल तुमच्या नावानं उधळणार?
बिलकुल बिलकुल, टोटल पॅनल टू पॅनल गुलाल आमचाच आहे.
बहुसंख्येने रॅली घेऊन तुम्ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सभेला जाणार का?
हो, जाणार आणि आणखीन पब्लिक येत आहे.
असं ऐकण्यात आले पब्लिकला पैसे देऊन तुम्ही बोलवलं आलं, असं ऐकण्यात आलेलं आहे.
पब्लिक आमची चहा सुद्धा पिलेली नाही. पब्लिक स्वतः त्यांच्या प्रेमापोटी आमच्या पाठीशी आलेली खंबीर थांबून उभे आहेत.
सगळं भाऊच्या पाठीमागे आहेत. विजय राजेश्वर निटोरे सावकार आणि भगीरथी महापुरे आणि त्यांचे प्रदीप महापुरे, हे सगळे जनता आम्ही यांच्या पाठीशी आहे खंबीरपणे. काही पैसा चहा पाणी घेऊन आले नाही, हे सर्व आम्ही प्रेमापोटी आलेले माणसं.